तर <clears throat> नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? आशा आहे की मजेत आणि मस्त असताल. तर मी पण खूप मस्त आहे, मजेत आहे, सध्या तर आहे. तर आजचा व्हिडिओ काढण्याचं एक कारण असं आहे, आजचे व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे, तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, कारण <clears throat> माझा प्रत्येक व्हिडिओ व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन पडेल, त्यामुळे आधी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आज असे आज असं माझ्यासोबत घडलं, एक व्यक्ती भेटला मला नवीन, एक व्यक्ती भेटला आणि मला म्हणला, ताई तुमचं लग्न झालं आहे का? मी म्हणलं हो झालं आहे म्हणलं माझं लग्न. मग म्हणला मग तुमचे मिस्टर? मी म्हणलं माझे मिस्टर माझ्यासोबत नसतात म्हणलं, मी जे आहे ते खरं सांगून टाकते ना, कधी कधी असं वाटते खरं बोलणं माझ्या लय अंगलोट येते काही की. मग मला म्हणले तुमचे मिस्टर? मी म्हणलं नाही सोबत नाहीत म्हणलं माझ्या. तुमचे मुलं किती मुलं आहेत तुम्हाला? मी म्हणलं एक दोन आहेत म्हणलं. मग कुठं असतात ते? मी म्हणलं ते आईवडिलापाशी असतात. तर तुम्ही इकडे एकट्याच राहता का? मी म्हणलं एकटीच राहते. एकट्याच राहता? मी म्हणलं हो एकटीच राहते. परत एकट्याच राहता? मी म्हणलं हो एकटीच राहते. काय पर्याय म्हणलं, कोणाला आणायचं आता म्हणलं, कोणाला आणायचं म्हणलं मग इथं. तर ते म्हणलं अवघड आहे, मग तुमचं का असं झालंय, तुम्हाला का सोडलं? मी म्हणलं का सोडलं म्हणलं काही कारणं होते म्हणलं त्यासाठी सोडण्यासाठी, त्यांना पसंत नव्हते, नांदवायचं नव्हतं म्हणलं, आप अपशगुनी पोरगी होते मी त्यांच्या नजरात, त्यामुळं असं झालं म्हणलं. तर तो बिचारा काय म्हणला मला माहिती आहे का, तो म्हणला नाही नाही असं शक्य नाही म्हणला, काहीतरी कारण मोठं असेल त्या त्यामुळेच तुम्हाला सोडून दिले म्हणला, विनाकारण असं कोणी सोडू शकत नाही म्हणला, एवढ्या चांगल्या मुलीला सोडलंय म्हणजे याचा अर्थ काहीतरी तुमची चूक असेल, ती पण खूप मोठी चूक असेल. त्याला काय म्हणायचं होतं आता तुम्ही समजून घ्या आणि मी पण समजून घेतलं की मी काय चूक केली असेल, म्हणजे मी लफडं वगैरे केलं असेल म्हणून मला सोडून दिले असं त्याला म्हणायचं होतं. त्यावेळेस मला एवढा जीवाला धक्का बसला की मी ह्या माणसाला कसं सांगू की माझा काही गुन्हा नसताना मला सोडून दिलंय. आता सात वर्षाच्या नंतर मी काय केलंय नाही केलंय, अगर करायचंय नाही करायचंय ते मी ठरवणार आहे, एक विषय बरं का. पण जोपर्यंत नवऱ्याच्या घरी होते तोपर्यंत माझा काय गुन्हाच नव्हता, काहीच गुन्हा नव्हता माझा, मला माहिती आहे. तर तरी पण मला सोडलं. सोडल्याच्या बाद तर माणूस काहीही करू शकते, कारण त्याचा नाविलाज असते, मजबुरी असते, कुछ खो खो कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है म्हणतात ना, तसं करावं लागतंय, बरोबर ना.
तर त्या व्यक्तीला उत्तर दिलं की बाबा तुला समजवण्यात काहीही अर्थ नाही, तुला जे समजायचे ते समज म्हणलं. काही कारणामुळं सोडलं असेल, जे तुला योग्य वाटते ते समज म्हणलं मला, आणि तुला समजून काय उपयोग नाही, खूप मोठी कहाणी म्हणलं. आणि तुम्ही जर स्पष्ट मी सांगून जर समोरची व्यक्ती आपल्याला म्हणते की आपला काहीतरी गुन्हा आहे म्हणूनच आपल्याला सोडले, तर त्या व्यक्तीला समजवण्यात काहीही अर्थ नाही, बरोबर ना? तर हेच सांगायचं होतं मला तुम्हाला की ज्याचं त्या ज्याचं त्यालाच माहीत असतं, ज्याचं जळतंय त्याला कळतंय, कोणाला बी कळत नाही, कोणाला बी समजून काय उपयोग नाही. लोक बोलून मोकळे होतात, त्यांना काय माहीत नसतंय महागडचं पुढचं, पण ते बोलतातच, त्यांच्या तो वाटते काहीही वाटून घेतात, काहीही वाटू शकते त्यांना. त्यामुळं कधीच लोकांचा विचार करू नका तुम्ही. आपली जिंदगी आपल्याला जसं वाटतंय तसं जगा आणि लाईफ एकदाच आहे, लाईफमध्ये वन्स मोर नाही हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. म्हणून लोकांचं ऐकून कधीच जगू नका, स्वतःच्या मनावरचं घ्या, स्वतःला काय आवडतंय ते घ्या आणि त्यानुसार तुम्ही जीवनाचा आनंद घेत चला. जसं मी माझ्या जीवनाचा आनंद घेत चालले. आता माझ्या गावातली माणसं माझ्या भावकीत चर्चा करतात, काय बुवा ती तुमच्या त्या धायगुडेची ती पुष्पी पुष्पा काय म्हणत असतील ती असतील, काय नाचती, काय व्हिडिओ काढती, काय तिला पटतंय. आपल्या खानदानात, आपल्या गावात, आपल्या समाजात हे असलं चालत नाही, अशी महाग चर्चा होती माझी, महागी चर्चा आहे माझी गावामध्ये. आणि मला कोणच बोलत बी नाही गावातलं. मी जसं व्हिडिओ काढायला ना आधी तरी बोलायचे, मी प्रत्येकाच्या इथं कामाला जायचे, मग ती कामाला जाण्यामुळं तेवढ्यापुरतं तेवढं बोला बोलणं व्हायचं. आणि माझं हसू झालं होतं ना सगळ्यांना, नवऱ्यानं सोडलं होतं, गावात हसू झालं, माझ्या बापाचं झालं, माझं झालं. त्यामुळं मी माझ्या बापाची गरिबी असल्यामुळं कामाला जायचे लोकांच्या इथं आणि लोक मला बोलायचे त्या टायमाला. पण जेव्हा मी अँड्रॉइड मोबाईल घेतला, जेव्हा इंस्टाग्राम ॲप्लिकेशन घेतलं, मग ॲप्लिकेशन वापरत वापरत माझे फॉलोअर्स चांगले वाढले. नंतर यूट्यूब चॅनेल ओपन केलं, त्याच्यावर व्हिडिओ अपलोड करत राहिले. अजून तर मी यूट्यूबचं एक बी पेमेंट उचललेलं नाही, पण प्रयत्न मात्र जोरदार चालू आहेत माझे त्याच्यासाठी. पण का करायली, कशासाठी करायली हे कोणालाच गावातल्या लोकांना कळलं नाही. ते पण माझी लई चर्चा करतात, मला कोणी बोलायला तयार नाही, म्हणजे मला थर्ड क्लास लेवलची समजतात ते ह्या व्हिडिओमुळं. पण मी तरी पण त्या लोकांकडं न लक्ष देता मी माझं काम चालू ठेवलं आहे. मी माझे व्हिडिओ बनवते, रोज बनवते, मला जसे आवडेल तसे बनवते. हां, राहिला विषय राहणीमानाचा, माझं राहणीमान एकदम साधं आहे आणि सरळ आहे. ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त ओव्हर मी राहू शकत नाही. मग मी जास्त व्हायरल होऊ नाही तर त्याच लेवलला राहू, माझ्या मेहनतीनं जेव्हा होईन तेव्हा होईन, पण मी जास्त ओव्हरपणा राहणीमानाचा कधीच करणार नाही आणि केला पण नाही, कारण ते मलाच आवडत नाही आहे.
आहे त्या परिस्थितीत मी आहे त्या लुकमध्ये व्हिडिओ काढते. आणि माझ्याकडे शरीरावर खर्च करा एवढा पैसा बी नाही की मी जास्त मेकअप करून व्हिडिओ टाकल, माझे व्हिडिओ चलतील, असं काही नाही. जे आहे तेच. कधी बघा आता पण ना टिकली आहे कपाळाला, ना गळ्यातला आहे, ना कानातला आहे, ना नाकातला आहे, ना काहीच नाही, काहीच नाही. तरी पण आहे त्या परिस्थितीत मला व्हिडिओ काढायचे आणि पुढं जायचे. आणि हे लोक असे बोलतात त्यांना बिंदास बोलू द्या, बिंदास जळू द्या, जळून तिकडं त्यांचा पेट होऊ द्या तसाच. पण मी माझं काम चालू ठेवणार, कारण मला पण दोन लेकरं आहेत, त्यां त्यांचं शिक्षण आहे. मला घर नाही, मला शेत नाही, मला दार नाही. मी किरायाच्या घरात राहते, लेकरं आईवडिलापाशी राहतात. आईवडिलाच्या माघारी आम्ही रस्त्यावर येणार आहोत. माझे भाऊ तर एवढे चांगले नाहीत, त्यामुळं मला कुठंतरी इन्कम चालू व्हावं, पैसे भेटावे म्हणून मी व्हिडिओ बनवते आणि बनवत राहणार. आणि तुम्ही लोक मला सपोर्ट करत राहा, पुढं नेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला पण माझा आशीर्वाद लागेल कुठंतरी. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.